जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय विखे पाटलांच्या अधिपत्याखालील पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्यात नऊ कोटी रुपयांच्या कथित अपहाराच्या प्रकरणी मंत्री विखेंसह माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के आणि अन्य चोपन्न जणांवर हा फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय दरम्यान यावर आता मंत्री विखेंनी भाष्य केलंय साखर कारखान्यात कुठलाही अपहार झालेला नाही आमची बदनामी करणं हा विरोधकांचा धंदाच आहे असं ते म्हणाले दरम्यान विखे पाटील नेमकं काय का म्हणाले पाहूया सविस्तर सगळ्या जाणून घेता जे काही बातम्या प्रसिद्ध होत आहेत त्याच एक म्हणजे मला वास्तव समजून घेण्याची गरज आहे दोन हजार चार साला पासून प्रकरण सुरू आहे आणि दोन हजार चौदामध्ये आमचे काही आमचे काही मित्र आहेत का त्यांनी या संबंधी जाणीवपूर्वक काही विरोधी भाष निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला दोन हजार चार नंतर चौदासाठी मला वाटतं या सगळ्या न्यायालयाच्या सुनावणी झालेली आहे या प्रकरणाचा सगळ्या न्यायालयाचे निर्णय त्यांच्या विरोधात गेलेले आहेत आणि शेवटचा जो सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्यामध्ये तर जो चौकशी अधिकारी नेमला होता मुंबई उच्च न्यायालयानं मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं मला वाटतं तो निर्णय दोन हजार एकोणीस ला हे जे पिटिशनर आहेत ज्यांनी आज आमच्यावर आरोप केले आहेत त्यांचे सगळे जे काही सहकारी आहेत त्यांनी एकोणतीस अकराला त्यावेळेस एक चौकशी समिती नेमली त्यांच्या आग्रह ने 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 असतो औरंगाबाद खंडपीठानं तर तो अहवाल यांनी सर्व स्वीकारला काय म्हटलं आज नाही पर्स टू द द स्टेट दाईल्ड अडिशनल डॉक्युमेंट वेद इन दर फाईल्ड रिपोर्ट इंडिकेटिंग दॅट नो क्रिमिनल केस इज बेड तुम्ही कोण म्हणताय मी म्हणत नाही इन व्हि ऑफ पिटिशन हॅज बिकम इन फ्लक्च्युअस इज अकॉर्ड क्लिअर कट ऑर्डर दोन हजार एकवीस साली सुप्रीम कोर्टात त्याच्यामध्ये एकच आहे की त्यांचा आग्रह होता की आम्हाला यासाठी पुन्हा पुन्हा म्हणजे त्याच रेव्ह्यू सुद्धा सुप्रीम कोर्टानं पिटिशन आलो केलं नाही सगळ्यात महत्वाचं की यामध्ये मला सांगायला पाहिजे की जो सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता याच्यामध्ये त्यानुसरून आमच्या दृष्टीने वेळेस प्रकार संपलेलं होतं आता परत ज्या राहत्याच्या ज्युडिअ माझ्या फर्स्ट क्लासने त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाची लिबर्टी घेऊन ते तुम्ही एकशे छप्पन तीनचा जो अधिकार तो जे एम एफ सीचा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तिकडे जा असं डायरेक्शन नव्हतं तरी हे त्यांनी मुळातच पहिल्यांदा तिथ पण सुरुवात करायला पाहिजे होती मग ते शेवटी केले मग राहत्याच्या जे एम एफ सीने ऑर्डर केली की इन्व्हेस्टिगेशन करायला लागेल नव्हतं कारण कोणती इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी एफ आय आर नोंदवत नाही आता कोर्टाची ऑर्डर मान्य उच्च न्यायालयाने रद्द केली मग हे त्याच्याविरोधात उच्च सर्वोच्च न्यायालयात गेले परंतु आता मूळ सर्वोच्च न्यायालयात पहिलाच निर्णय जो होता की का का सो ते पहिल्या पिढीश कारणासून डिस्मिस केलेला आहे तरी सांगितलं ठीक आहे छप्पन तीनचा अधिकार कोर्टाचा आहे त्यांनी त्या ठिकाणी एफ आय आर दाखल करावा परंतु इतकं क्लिअर सुप्रीम कोर्टाच्या मध्ये म्हटलेलं आहे स्पष्टपणे वाचून दाखवलं

आणि ती प्रपोज द्या सुप्रीम कोर्ट कन्व्ह्युन्स आहे सगळ्या गोष्टीला पण आता ते होता छप्पन तीनचा अदर सुप्रीम कन्व्ह्युन्स असतं त्यांनी थेट गुन्हा दाखल करणं सांगितलं असतं एफ आय आर दाखल करणं म्हणजे काय त्याच्यामध्ये आठशे प्रेल घ्यायचा नाही आहे आठ पोरा जामीन घ्यायचा नाही आहे इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जी टेक्निकल इश्यू आहे जे इन्व्हेस्टिगेशन एफ आय आर केलेलं होत त्यामुळे एफ आय आर दाखल केलेला आहे असं की यापूर्वी हे सगळं त्या त्या वेळी निवडणूक आली की आमची मेंढळी तयार होातावरण तयार करायची कारण ज्यांना निवडणुकीत यश कधी मिळालं नाही त्यामुळे निवडणूक आल्या माझी कारखान्याची निवडणूक आली असं वातावरण तयार करायचं माझी विधानसभेची निवडणूक आली कसं काहीतरी पिटिशन दाखल करायचं त्याचा तो एक प्रकारचा धंदा झालेला आहे खरं म्हणजे माध्यमांनी जे काही लिहिलंय ते दाखवले विषय पाडणार दणका आणि अडचणी वाढणार आता आम्हाला काय कोणाला दणका असल्याच कारण नाही आमच्या अनेक लोकांना धनक्या बसले गेले त्याच्या मला वाटतं ते वैफल्यपुढे सगळं चालू आहे त्याच्यापेक्षा वेळ काही नाही आहे आम्ही कुठे अडचणीच आहे चिंता करण्याचं कारण आहे मान्य सर्वोच्च न्यायालयाने क्लिनचीट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ठीक आहे इन्क्वायरी परत होईल जे काही इन्क्वायरी मध्ये समोर येईल त्याला मी सामोरे ते हो आज ते सुरू आहे दोन हजार चौदा पासून तो पाहिला रोज काही ना काही पिटिशन आहे त्यामुळे नवीन काही नाही ज्यावेळेस माध्यमांनी सुद्धा थोडा अपेक्षा होती है अपने विनंती कि सगे करी सुप्रीम कोर्ट ऑर्डर आधारित आरोप आरोप करता है ऑर्डर नहीं तुम्हारा दाखवा ऑर्डर मे का जब आम गुन्हा सुप्रीम कोर्ट में कभी मंत्री नोशिंग एक रिपोर्ट हाच मुदे सुप्रीम कोर्ट ने हो रिपोर्ट स्वीकार ऑफिसर मैं कि सगे सोज लोग आ आणि त्यामुळे जे काही सुप्रीम कोर्टाचे दोन्ही ठिकाणी एकोणीसशे आणि तेवीस चोवीस पंचवीस ऑर्डर आहे तुम्ही आता देतो मी वाचून घ्या तुम्ही काय मते आपण बरोबर आहे पण जिल्हा सूत्र न्यायालयाने जे एम एफ हायकोर्ट त्याच्यामध्ये काय की एकशे छप्पन तीनचा जो ऍक्ट आहे ना तो त्याला ओव्हरहर्डिंग पॉवर सुप्रीम कोर्टात नाही आहे तो सी त्याच्यावर कारवाई आदेश देऊ शकतो आता ते फक्त ऑर्डर रिस्टोर केली सुप्रीम कोर्टाने त्यांची इन्व्हेस्टिगेशन करा परत इन्व्हेस्टिगेशन होईल परत काय त्यांना त्यांना मांडायला ते मांडावं पण तुरद्यावान ज्यांना जनाधार नाही आहे ज्यांना काही कुठला आता आठ वेळा या मतदारसंघातील जनतेने मला निवडून दिलं मोठ्या देखील निवडून दिलं आता अशा लोकांनी किती आरोप केले नाही काय जनतेचं काय जनतेचं विश्वास संपादन नाही करतात या लोकांना आरोप करणार आता कारखान्याच्या सभासद म्हणजे मूळ ज्या विषयावर आरोप करतात त्यासाठी ते लाभार्थी नाही त्यांना उसळ नाही कारखान्यात किंवा ज्या योजनेवर आरोप करतात योजनेचे लाभार्थी नाही पण त राजकीय दृष्ट्या मला वाटतं त्यांचे बोलवते धनी वेगळेच आहे परंतु कसं की शेवटी ह्या है, सगळ्या प्रक्रियेमध्ये कारखान्याच्या त्यानंतर ह्या चौदा चार नंतर चार निवडणुका झाल्या कारखान्याच्या त्यातल्या तिन्ही वेळा कारखान्या निवडणूक बिनवूच झाल्या मग एवढे विकल कारखान्याच्या सभासदराविषयी या ना आस्था वाटत होती लोक जाऊन ते जगून नाही मागायचं की हा फ्रॉड झाला चुकीचं घडलं वाईट घडलं ते त्यांना माहिती आहे जनता त्यांना धारत गरज नाही लोकांना त्यांच्यावर विश्वास नाही निवडणूक घडवायच्या नाही आपली पद ते घालून बसवा लागेल की भीती आहे आणि मग आमच्यावर अशी आरोप करायचे करायची सार्वजनिक आम्ही काम मला काही त्याचा ठीक आहे प्रत्येकाला अधिकार आहे राजकीय करण्याचा वास्तव फक्त समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे तो तुमच्या समोर आहे त्याच्यावर आता तुम्ही निर्णय करायचा सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत चकाकणारे नाव म्हणजे नेट्सअप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पी लेट्सअप मुलाखती म्हणजे जनतेचा अजेंडा आहे राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईटसोबत सोबत कनेक्टेड रहा